देवाची कृपा झाली, लय बरं काम झालं रे बाबा. वाड्यातल्या मसोबाला महिनाभर नारळ पडले तेव्हा लग्न जमलंय, लय अवघड झालं होतं. देवाची कृपा रे बाबा. काय
अभिनंदन भावा, जमलो एकदाच.
धन्यवाद. आणि मग काय, वाड्यातले मसोबाला महिनाभर नारळ पडले तेव्हा जमलं.
बरं ते पोराच कसं करायचं, परेशान करून राहिले ते खूप. सोय लावा लागेल.
एक काम कर ना, सध्याच काही कमी पडून देऊ नको, ते पोरा सोय लाव सगळी, तू धिंगाणा झालं पाहिजे लग्नात. फक्त काय आता सध्या मी गडबडीत आहे बाय, आपण पाहून घेऊ नंतर, सध्याच लावतो सगळं.
बर
हा हा
बर बर बरं येतो मी, लावतो सोय पोराची.
हा तसं कर. आणि कोण पाण्यात टाकू ना बाबा, काय पाठ भिजली सगळी मागून, पाण्यात टाकू. ए यार पाण्यात टाकू ना, हे नाही अंगात पाण्यात टाकू बाबा. बापरे, मला चड्डी खाली पाणी आलं काय, कोण नळ चालू गेला कोणतरी. अरे बाप गोटे मग, अरे का होशी आला
वा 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 वा, मग झालं का लग्न? अरे तू फक्त स्वप्नातच लग्न कर, मला पाहुणे पाहायला येणार आहे उद्या.
लग्न? आणि तो कोणा सातबारा दाखील तो?
अरे आपलं का कमी आहे का? अरे आपला 3.5 एकरचा 7-12 आहे, 3.5.
अरे गोट्या, तो 3.5 एकर जाऊ दे, मग 6 एकर 7-12 आहे, तरी मला कोण भाव देईन नाही. आणि तो 3.5 एकर वर तुला पोरगी पाहिलेली, अवघड आहे बाबा.
हा, अरे पाहुण्याला सांगितलं की पोरगा MIDCत कामाला जातो, MIDC.
अरे काय MIDC आणि तू, अरे लका नुसते MIDC सांगायला, MIDC चारत म्हशी. अरे हलकटा कधी गावची यस वलांडली करतो, MIDC सांगतो आपलं काही बी गप्पा आणतो.
अरे सांगायला काय जात?
सांगायला काय जात? अरे आता काय 1947 काळ आहे का तो सांगायचं आणि ते नाही ऐकायचं. 10 रुपयात नारळ जरी घ्यायचं म्हणलं आता तर 10 रुपये हालून पा द्या ते, आणि तू सांगायला काही बी आपल्या MIDCत काम जातो नाही, असं नसतं. आजकाल काय माहितीये का पाहुणे, पोरगी आपलं पोरगी द्यायला वावर पाहते, नोकरी ऐक पाहते, पोरगी दिसायला कसं आहे, तू दिसायला आहे बुवा आता, पण बाकीचं काय.
हा, अरे तू येणार आहे की नाही सांग, नाही तर मी चाललो. बरं तू येणार असशील तर चांगलं शर्ट घेऊन ये एखादं.
जाय बाबा, येतो मी. हे दांडाला पाणी लावलेलं आहे, तेवढं दांड बदलून येतो मी दुसरं. जाय तू. मार शर्ट घेतला त्याला तर आवडतं की नाही काय माहिती बाबा नवा.
ये इकडं.
येतो 10 मिनिटात वापस.
अरे इकडे कोण राहत आणि कोण नाही 10 मिनिटात ये इकडं.
मग काय म्हणतो?
कुठं चालला?
हे चाललो जरसे काम हो तिकडं.
आणि ते थैलीत काय?
अरे ते शर्ट घेतलं गोट्याला नवं.
त्याला काय आला?
अरे त्याला पाहायला पाहुणे येणार आहे ना.
हा.
हा बापरे, लहान लहान लेकराचे लग्न व्हायले,
हो ना.
हा.
आपण अजून तसेच आहेत.
तो तर ठीक आहे. तो तर काहीच नाही रे, त्याच्या मामाचं लग्न बाकी.
काय बोलतो?
हा, लग्नात का बघायला लग्नात मामा उभा करायचा का?
अरे अब्बा,
हा, घ्या माझ्या माया तुम्ही आहे ना माणसं राव, असू द्या.
बिगर मामीचा भासाच आहे नाही अजून.
हा, मामाला पोरगी बी नाही.
बर, तू लगेच लग्न झाले 4-5 बॉल लागला तू बी लगेच. तू माझ्यासारखाच आहे. काय बोलतो काय नाही.
अरे पण मामाला तर कमीत कमी पोरगी होती ना, त्यांनी नाही दिली ती वेगळा विषय.
हे नाही पटलं. बरं जाऊ दे बाबा, काय जातो गोट्याकडे जायला लागेल बाय.
हा.
घ्या माझ्या मायाला तुम्ही. तू लगेच 4 लग्न झाले.
तुम्हाला माहित नाही का?
काय
काय
अरे कॅन्सल झालं ना.
हे काही सांगायले
याला माहित बी नाही त्या काही गोष्टी गप्पा आणतोय.
अरे खरंच वस्तारा लावून.
पलीकडे सर.
गप्पा नका आणू, हे.
आता गप्पा नंतर दाढी कर मी वस्तार.
अरे थांब बाबा जरा, तुझं काय चाललं आमचं, तुझं काय चाललं वस्तारा लावून.
खरं
तुला कसं माहित?
अरे कालच गोट्याच्या म्हाताऱ्याचा फोन आलता वस्तारा लावून.
हा.
दाढी करतो जाऊ मी घरी.
अरे उठ पळ निघ, जाय बरं तू, जाय जाय बरं. बरोबर आहे तुला तर जा.
अरे कापड कापड तर काढून घे ना.
जा घेऊन तो. मला माहितीये का, रात्री गोट्याच्या म्हाताऱ्याचा फोन आलता.
काय?
काय म्हणतो?
खरंच यंदा पोरीचं लग्न नाही करायचं म्हणे. खरंच.
माहिती नटून बसलो लग्नासाठी कालपासून. पाहुणे येणार
शर्ट घेऊन चालाय
त्याला
आहे, पाहुणे येणार.
त्याला.
सांगितलं होतं, आमच्या समोर आलं.
सोंगच झालं बाबा.
तू कुठे यायला? शांत बस.
काही कोण काही बोलू नका बरं का त्याला.
नाही.
हा
नाही नाही.
अरे मग
काय बोलतो?
अरे मग वाटे तुझ्याकडे जायला हो तुम्ही. हे पाय तुला शर्ट आणलं बाय, कसा आहे कलर पाय.
नाराज दिसत आहे.
अरे तेच शर्ट सोड, त्याचं तो परत काय करायचं पहा.
काही नको म्हणू.
काय झालं बोलतो?
हा वाटे काय झालं, नाराज दिसाल तू?
अरे मर्दासारखा मर्द गडी यार, तू नाराज व्हायला ना
काय नाही रे सर, तसं काय नाही रे.
म्हणजे तू मर्द नाही काय?
मी माझ्या तानात आहे, तू डोकं नको.
काय झालं तुला?
काही नाही रे, ते पप्पाला पाहुण्याचा फोन आलता, त्यांच्या पोरीचं लग्न यंदा नाही करायचं म्हणून.
मला काल तर म्हणे ते करायचं म्हणजे काय अवघड झालं.
काय नाही रे, कोणतरी गाडी केली असेल.
हो.
माझ्या मामाची मागच्या वर्षी अशीच कोणतरी काडी केली ती, त्याची भावकीनच केली ती, काय करू बाबा, आणखीन नवरत झाली नाही ती.
हा.
जाऊ दे,
अवघड.
शेवटी काय अरे लय लोक लग्न मोठे आहे, तू काय एवढं धरून बसलं लागणार?
अरे ही इकडे काय कोण बसलेली?
अय,
लय लग्न करायचं वाटत.
अरे मग रे किसने काय म्हणतो?
अरे कावाचं पाहतो बाबा मी तुम्हाला.
इथे जेव्हा आम्ही सर सकाळचं बसलेलो, ते ताण ताण आलं मळ्यात निघून काल
इथंच बसलो मी का आता.
कोण कोण
रुसून. अरे कालपासून घरीच गेले नाही ते.
कोण?
काल ते पाहुणे त्याला नाही म्हणले आणि ज्याची देव बसलेले ते आता घरीच गेले नाही बाबा. त्याच्या घराकडे गेले, त्याला पाहिलं तर तिची म्हातारी म्हणे "आमचा गोट्या गेला म्हणे कवाचा, कालपासून सापडणार नाही म्हणे, भाकर नाही खाल्ली काही नाही.
अरे वा.
आलं तर पाच पाच म्हणलं मळ्यात असलं तर असलं इकडं. एक दिसलं बसलेलं, बसलो मी तसं पाहिजे मग काय
काय ताण घ्यायला वाटत तू एवढा लग्नाचा?
त्याला ते सांगतो मी.
होय अरे किती तरी लोक आहेत जे बिगर लग्नाचे आहेत अजून.
हे तरी टेन्शन लग्नाचं आता 8 दिवस झाला आता.
अरे एवढा ताण नाही घ्यायचा. तो सलमान खान, त्याचं वय किती झालंय, तो अजून बिगर लग्नाचा आहे.
अरे ते सलमान खानचं जाऊ दे बाबा, ते सलमान खानचं तरी होय.
होय होय, ताण न घेऊ. अरे तुम्हाला एक गोष्ट सांगायची, ज्या गोष्टीसाठी मी सकाळपासून तुम्हाला पाहतो का ती खरी
अशी काय गोष्ट आहे?
काय गोष्ट आहे एवढी?
गोष्ट सांगायची. अरे एक असा माणूस सापडला भाया की आपलं कामच फत्ते करीन तो.
हा,
एखाद्या पुरेच बाबी भेटेल का तुला?
अरे त्याच्या परता भारी असा भयान माणूस भेटलाय.
हो. माय.
काय झालं? कोण भेटला असेल?
अरे मी सकाळी दर्शनाला गेलतो महादेवाच्या.
हा.
ते आपल्या गावातले नाही का ते दोन चार म्हातारे त्याला की कामाने स्थिती बसलेली होती, त्यांनी त्याची चर्चा चालू होती
हा.
हं.
कुठेतरी आपल्या बारमानंद गायरान नाही का, त्या गायरानात कोणता तरी बाबा आला अजून.
हा हा.
हं.
ते बाबा कामच करतो म्हणजे माणसाचं.
माणसाचं
माणसाचं काम म्हणजे
अरे ते लग्नाचं.
काम म्हणजे कसं?
असं नाही बाबा, भेनू ना आधीच लग्न होईल नाही, त्याच्यात तू म्हणतो कामच होईल.
खरं काय?
नाही नाही, अरे 2 दिवसात त्या बाबांनी 10 लग्न लावलेत.
हा,
आणि एक तर ताप उधार नाही.
खरं काय?
आपल्या गावातला माऊली नाही का कारखान्यावर कामाला तो,
हा.
हं.
अरे तो ड्युटीला असून लग्न व्हायला नव्हतं त्याचं.
अरे
काय?
त्या बाबांनी काय ते 2-4 दिवसापूर्वी काय गेला असेल, त्या बाबांनी त्याचं 2 दिवसात लग्न लावलं.
हो,
विचार ना
होय खरंच ना, त्याला पगार
खरं काय? मला घेऊन चालला त्या बाबाकडे, मला घेऊन चालला त्या बाबाकडे.
जो जो जायचं कसं यायला घेऊन
नाही याला होईन झालं झालं.
चला लवकर चला चला.
माझ्यासारखं त्या बाबांना करून चांगलं धरशील त्याचं समजतं हो.
नाही, तसं नाही, तसं नाही करत, तसं नाही करीत ना.
हा बर चला मग
चला.
चल
चल.
चला लवकर चला चला.
चल मग चल.
अरे पण एक मोठी गोष्ट आहे, तो बाबा त्या कारणात कोणी झाड खाली ते तो दर 5 मिनिटाला झाड बदली तुझून.
हा, आपण बघून त्याला
आता तर सोंगच झालं हो आता हे.
त्याचा चेला सापडीने गरज आहे आपल्याला आधी.
अवघड झालं.
हं.
चला, कुठे भेटन त्याचा?
आता चेला त्या बाबालाच माहिती, आपल्याला थोडी माहिती आहे.
आलं तू बी बाबा.
चला बघू आपण काय ते. चला
अरे होय रे, पण त्या बाबाला फोडायला नारायण लग्न नाही एखादं.
अरे का बैल गेले काय ते बाबा का मेला का देणार कोणाला?
नारळ द्यायचं का?
चल
मग काय
श्यामल.
त्या बाबाला पैसे पाणी काही लागत नाही, त्या
लागतं त्या बाबाला? मग
हं, काही भोगतं घेत असेल ना?
बाबाला फक्त इतकं लागत एक चपटी.
अरे
अरे यार ते जाऊ दे, चपली आणायची कुठून?
आपल्याला ते आणायला जावं लागत.
मारा दुकान आहे त्या अन्नाचं दारूवाल्या.
कुठची घेते?
आता मला काय, मी काय रोज जातो का त्या दुकानात?
अरे दुकान मला माहितीये, देशवाले अण्णा ते नाही का, ते दुकान मला माहितीये.
मग मग
मग आता
जाईन कोण तू घेतो कधी?
नाही, आपण नाही जाऊ शकत दुकानात, घरचे आणते ना.
नाही, आपण तर घेतच नाही.
आपल्यात कधी मध्ये घेणार बी नाही कोणी ना, आता जाईन कोण तिथं?
बाप गोट्या, तुला सगळे अडथळ्याची देवा काही बी एक काम करा
नाही ना, काही करा तुम्ही आता, हे करा, आणा तुम्ही लवकर आणा. चला काही करा, चला
आम्ही लावतो नियोजन त्याच. हा
काहीतरी करा, चला का गोट्याचं कामच झालं पाहिजे आता.
चला चला
आज गोट्याच कामच.
करत चला, कामच करा तुम्ही.
चल
ओम ओम सोम सोम ओम सोह सोम ओम सोम स्वाहा. ओम सोम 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 फट स्वाहा. ओम श्रीम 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 ओम श्रीम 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 स्वाहा. अमुकाचं लग्न तमुकाचं लग्न ओम फट स्वाहा. अमुकाचं लग्न तमुकाचं लग्न ओम फट स्वाहा. ओम त्रीम त्रीम ओम ओम ओम. अमुकाचं लग्न तमुकाचं लग्न ओम फट स्वाहा. ओम श्रीम श्रीम ओम ओम श्री लग्न ओम फट स्वाहा.
बाबा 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 बाबा, तुमच्यामुळे आज माझ्या दोनाचे चार झाले बाबा.
अरे बोल बालका.
बाबा बाबा, तुमच्यामुळे आज माझ्या दोनाचे चार झाले बाबा.
अरे बालका कल्याण हो.
धन्यवाद बाबा. बाबा तुमचे खूप खूप आभार आहे बाबा.
अरे ते तो तर माझा धंदा आहे बालका.
बाबा बाबा
अरे ते तर माझं कर्तव्य आहे बालका.
बाबा बाबा बाबा.
और उठून बस भक्ता. बालका.
भेटून रे आपल्याला.
अरे बाबा पाहतोय का वाटतंय, बाबा सापडना, बाबाचा चेला सापडना.
एक काम करायचं का आपण?
हा
आपण तिघ जण या, एकट्या माणसाला लवकर सापडणार नाही.
मग
तू तिकडे जाय, तू वारलाकडे जाय, मी पाहतो खाल्लाकडे इकडं.
नग तसं नको,
अरे जाय बन्या, ती गती इकडे गेले. अरे ते बाबा सापडत बालाचं काय आलं एकामेकाला मग कधी
मायला हवा तसं होईन, बाबा सापडणार ना आपण हाराचो मग.
आपण किती लांब लांब राहील बरं. हा, तेच व्हायचं. चला मग सोबतच चला.
सगळं चालू बाबा.
मंदिर गिंदिर दिसायला लागलं इथं, बघू आपण.
जायचं किती जायचं का? चला.
होय रे मायले गायरानात मंदिर कसं झालं मायला, आपलं तर माहित नाही बाबा काही.
देवावर लक्ष आहे का आपलं?
अरे इथं
हा,
इथं बाबा दिसते वाटतं मला.
आयला इळा नीळ झालोय आपण, बाबा पाहत हिंडतो. आता हे मंदिर आहे हो इथं, असले तर असं नाही तर काय अवघड आहे.
आपल्याला देव फक्त आपलं लग्न जमान म्हणून दिसायला लागलाय.
नाही ते देव दिसत नव्हता.
असं झालं वाटतं.
मंदिरात दिसतो का आपण कधी?
चल पाहू तरी तिकडे काय आहे.
दिसते वाटतं.
दुपन दिसायला लागले इथं.
पण दिसायला इथं.
होय, ते पाय ना तिकडं धुपन पाय ना ते. होय, कोणी बिडे गिडे उडीत असेल काय?
चला चला चला. नाही नाही नाही, बाबा आहे बाबा.
नाही नाही, बाबा आहे बाबा.
दिसालो भगवा कलर आणि ते हो हो. होय, ते पाय ना तिकडं.
ते आपल्या गावातला मावले ते.
हेच बाबा आहे ते. ते पाय तो मावलं पाय ना आपल्या गावातल्या कारखान्याला.
हेच आहे किती? अरे बा, याचं आत्ता लग्न झालं नाही सर.
आणि ह्याच बाबा मुळे झालं ते.
अरे बा, हेच आहे का?
हेच ते बाबा.
चला.
चला मला बाबा आशीर्वाद द्या बाबा,
या या भक्तांनो, बालकांनो, या.
आशीर्वाद द्या
माझा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे.
बाबा तेवढं बघारावं लागणार आमच्या, लय दिवस झाले तर सुद्धा बिगर लागणार.
हो बाबा, लग्न बघा.
अरे बालका हो, तुमच्यासाठीच मी अमावस्येच्या मध्यरात्रीला खूप खूप अंधार असताना प्रगट झालो आहे.
बाबा. काही सांगता का आम्हाला? काय माहित नाही काय, आमुष्याच्या रात्री अंधारच असतो
ए बाबा श्राद्ध दिन, शांत बस. बसशील आयुष्यभर तो.
चला.
हा.
बाबा बाबा, आम्हाला काही करून लग्नासाठी पोरी द्या बाबा.
अरे तुम्हाला पोरे देऊन आम्ही काय करू?
बाबा.
ठीक आहे बालकांनो, तुमचं काम होऊन जाईल, मात्र भोग विसरू नका. भोग द्यायचं रोजच्या रोज इथं भोग आलाच पाहिजे.
बाबा आम्ही तुम्हाला रोज भोग आणू बाबा, रोज आणू, पण तेवढं पगार आमच्यासाठी.
बाबा बाबा,
तथास्तु, तुमचं काम होऊन जाईल.
होय ना मग बाबा नक्की?
100%.
खरं
कधी जायला होईल बाबा?
ते भोग दिल्याच्या नंतर कळेल ते.
बाबा आता आणणार भोग तुम्हाला, मग आता सांगा नुसतं
बर बर, हो आणलं ना सध्या.
एक वेळेस भोग दिल्याने जमत नसतं बालका,
मग बाबा दुसरा काही उपाय आहे का?
मग त्यासाठी काय करावं लागेल?
ते सांगू नंतर. पुढच्या अमावस्याला मध्यरात्रीला पुन्हा एकदा येऊन जा.
इथं जायचं का बाबा?
हो, माझी ही बसाची जागा आहे, आसन आहे.
बर बर.
आम्ही तुम्हाला लय पाहत होतो बाबा, कुठं कुठं ते गावातले लोक म्हणते बाबा एक दिवस एका दिवसात लय झाडं बदली तुम्ही म्हणे.
आम्ही ध्यानास्थ बसतो,
बर बर बाबा, पुढच्या
आम्ही एका ठिकाणी थांबत नसतो.
मग दुसऱ्या वेळेस कुठे भेटणार तुम्ही?
बाबा. मग पुढच्या आमुष्याला आम्ही कुठं पाहिजे तुम्हाला?
ते तुम्हाला आता सांगत नसतो,
मग कधी सांगणार ती?
ते आमच्या चल्याला विचारा,
बर बर बर,
बर,
चला सांगेन तुम्हाला.
बाबा येऊ का मग?
आशीर्वाद द्या बाबा.
हो हो.
आशीर्वाद द्या बाबा.